एनर्जीचा जर विचार केला, या शरीरामध्ये सुद्धा आहेत. मग शरीरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जीचा संचार झाला तर त्याला बाहेर काढण्याचं काम अध्यात्माचं आहे. आणि अध्यात्म हा पॉझिटिव्ह विचारांचा मारक आहे का किंवा निगेटिव्ह विचारांचा मारक आहे. आणि आपण ज्या ज्या वेळेला निगेटिव्ह विचार घेऊन देवळात येतो त्या त्या वेळेला आपल्याला इथं पॉझिटिव्ह विचारांची उधळण केलेली दिसते. आता आपण काही वेळेला महिलांच्या बाबतीत विचार केला तर मासिक पाळी महिलांना येते, आपण म्हणतो देवाजवळ जाऊ नका, देवळात जाऊ नका, देवाऱ्याजवळ जाऊ नका. का? याचं कारण आहे. हे काय असं नाही महिलांना दूर ठेवावं असं त्याच्यातला अर्थ नाही आहे. महिला लांब राहाव्यात याचाही काय अर्थ नाही, दुजाभाव केला जातो याचाही काही अर्थ नाही. तर याच्या मागे शास्त्रीय वैज्ञानिक कारण आहे. ज्या वेळेला स्त्रीला मासिक पाळी निर्माण होते, महिन्याच्या महिन्याला पाळी येते, त्या वेळेला ऊर्जा विरुद्ध दिशेला प्रवाह करते, विरुद्ध दिशेला निगेटिव्ह एनर्जी तिच्यामध्ये असते. ती ज्या वेळेला अशा जास्त संकल्पाच्या, जास्त पॉझिटिव्ह एनर्जीच्या संपर्कात येते त्या वेळेला तिला धोका असतो, त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून मंदिरामध्ये, देवळामध्ये आणि माणसांमध्ये जाऊ दिलं जात नाही. याचंच कारण आहे आपण अंधश्रद्धेच्या बळी पडलो. काही काही लोक म्हणतात, काही लोकांना कळतं का ही अंधश्रद्धा आहे, महिलांना देवळापासून दूर ठेवता, महिलांना माणसांपासून दूर ठेवता, उलटा तांब्या करून ठेवता. अरे याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे, ते आमच्या अध्यात्माने शिकवलं, एवढं लक्षात ठेवा. विठाला विठाला. हो, सतत आपण काही करू शकत नाही, पण ज्या वेळेला सतत करणारा व्यक्ती देवाला भेटतो त्यावेळेला देवाला सुद्धा वाटतं याला काही ना काहीतरी दिलं पाहिजे. महाराज, एक दिवसाचा असा प्रसंग आहे, एक व्यक्ती एका झाडाखाली जप करत बसला होता. काय जप करत बसला होता.